मकर राशी शनीची साडेसाती संपली, आता या 6 भविष्यवाण्या खऱ्या होणार, हे सर्व मोठे बदल तुमची वाट पाहत आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीसाठी शनीची साडेसाती संपली आहे आणि त्यानंतर शनीने कुंभ राशीत प्रवेश केला. त्यामुळे आता मकर राशीवरील साडेसातीचा प्रभाव मागे पडला आहे. साडेसातीच्या काळात जे कठीण धडे मिळाले, त्यानंतर 2025 मध्ये तुमच्या जीवनात काही भव्य आणि निर्णायक बदल होणार आहेत. खाली अशा 6 भविष्यवाण्या दिल्या आहेत ज्या आता खऱ्या ठरणार आहेत आणि ज्या तुमच्या जीवनाचा प्रवासच बदलू शकतात. हे केवळ 6 बदलांपुरते मर्यादित नाही, तर 2025 मध्ये आणि पुढे येणाऱ्या काही वर्षांमध्ये मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात कोणते मोठे बदल होणार आहेत, कोणते ग्रहयोग कार्यरत आहेत, त्यांचे सकारात्मक, नकारात्मक परिणाम काय असतील आणि कोणते उपाय प्रभावी ठरतील, हे सर्व इथे अतीव सविस्तरपणे पाहूया. 1. शनीच्या साडेसातीचा पूर्ण परिणाम आणि त्यानंतरचे फळ. शनीने साडेसातीचा शेवट फेब्रुवारी 2023 मध्ये केल्यावर मकर राशीवरील दीर्घकाळाचा कर्मसंस्कारांचा प्रभाव संपला आहे. या 7.5 वर्षांच्या काळात तुम्हाला अडचणींचा डोंगर, नातेवाईकांचे धोके, आर्थिक तणाव, एकाकीपणा व नैराश्य, मानसिक आणि शारीरिक थकवा हे सगळं सहन करावं लागलं असेल. पण आता शनीने तुमची कसोटी पूर्ण केली आहे. शनी जबाबदारी घेतल्यावर नेहमी भरभराट देतो, पण तो आधी योग्य पात्रता पाहतो. तुम्ही आता त्या पात्रतेला पोहोचलात. 2. 2025 ते 2028 जीवनाचा नवा अध्याय. या कालावधीत खालील बदल स्पष्ट दिसतील. करिअर व व्यवसायात स्थिरता आणि विस्तार. तुमच्या मेहनतीला आता किंमत मिळेल. सरकारी नोकरी, पदोन्नती किंवा नवीन पद मिळू शकते. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन शाखा, नवीन ग्राहक आणि नफा मिळेल. जे बेरोजगार होते त्यांना चांगले संधी मिळतील. विशेष ग्रहयोग. गुरुचा प्रभाव द्वितीय व पाचव्या स्थानावर असल्याने बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य व आर्थिक वृद्धी यामध्ये वाढ होईल. आर्थिक सुधारणेचा प्रचंड काळ, अचानक धनलाभाचे योग. जुने अडकलेले पैसे परत येतील. शेअर मार्केट, क्रिप्टो, जमीन खरेदीसारख्या ठिकाणी योग्य काळजी घेतली तर नफा. घर, वाहन, सुवर्ण खरेदीसाठी योग्य काळ. विशेष काळ ऑगस्ट 2025 ते मे 2026. गुरु अधिक बुध युतीचा आर्थिक दृष्टिकोनातून सर्वोत्तम काल. कौटुंबिक स्थैर्य आणि नव्या जबाबदाऱ्यांची सुरुवात. कुटुंबात सुसंवाद वाढेल. विवाह, संतती सुख, नवीन घर घेण्याचे योग. आईवडिलांशी संबंध सुधारतील. काही मकर राशींच्या लोकांना गृहस्थाश्रमातील बदल, म्हणजे विभक्तपणानंतर पुन्हा एकत्र येणं, असाही अनुभव येईल. आध्यात्मिक जागृती आणि जीवनदृष्टीत बदल. तुम्हाला स्वतःचं जीवनध्येय स्पष्ट होईल.
ध्यान, योग, मंत्रसाधना किंवा तीर्थयात्रा यामध्ये रस निर्माण होईल. एकटेपणा जाईल, त्याची जागा शांती घेईल. खोट्या नात्यांपासून विरक्ती व खरी नाती जपण्याचा प्रयत्न होईल. 3. काही गोष्टी ज्या अजूनही आव्हानात्मक राहू शकतात. साडेसाती संपली असली तरी खालील क्षेत्रात थोडी काळजी घ्यावी लागेल. आरोग्य, हाडं, सांधे, त्वचा आणि पचनसंस्थेचे त्रास हळूहळू बरे होतील, पण नियमित तपासणी आवश्यक. मानसिक थकवा काही वेळा आयुष्याशी उब वाटेल, पण हे मुळात आध्यात्मिक संक्रमणाचं लक्षण आहे. पुरातन कर्माचा प्रभाव, पूर्वीच्या काही चुका आता परिणाम दाखवतील, पण त्या तुम्हाला आत्मपरीक्षण करायला लावतील. 4. 2025 मधील महत्त्वाचे ग्रहसंयोग आणि त्यांचे प्रभाव. गुरुचे वक्रीपण ऑक्टोबर 2025, जुने संबंध परत येतील. काही अर्धवट राहिलेल्या संधी पुन्हा समोर येतील. शनी मंगल युती जुलै 2025, काही जबरदस्त निर्णय घेण्याची वेळ. नोकरी सोडून नवीन काम, घरबदल किंवा संबंधातील मोठे निर्णय. राहू केतूचा परिवर्तन डिसेंबर 2025, जीवनाच्या गूढ गोष्टींची उकल. पूर्वजन्माशी संबंधित कर्म उदयास येतील. काहींचे आध्यात्मिक जीवन पूर्ण बदलून जाईल. 5. विशेष उपाय मकर राशीसाठी साडेसाती नंतरचा शक्तिवर्धक मार्ग. शनिवारचा व्रत, काळ्या तिळाचं दान करा. ओम शनैश्चराय नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हणा. हनुमान उपासना, मकर राशीवर शनीचा प्रभाव असल्याने हनुमान उपासना अत्यंत लाभदायक ठरते. निळ्या रंगाचा वापर, नियमित निळा रंग वापरल्यास शनीच्या कृपा प्राप्त होतात. पिंपळाची पूजा, प्रत्येक शनिवारी पिंपळावर जल अर्पण करा. 7 प्रदक्षिणा घाला. शनीची साडेसाती तुमच्या जीवनात जे बदल घडवून गेली, ती तुम्हाला आता नव्या उंचीवर नेणार आहे. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, नवीन सुरुवात करण्याची, आत्म्याला जाग करण्याची. तुम्ही ज्या खडतर प्रवासातून गेलात, त्या प्रवासाचे आता रुचकर फळ मिळणार आहेत आणि हे फळ केवळ बाह्य यशाचे नाही, तर आत्मिक समृद्धीचेही आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.